अनुसूचित जमातीत घुसखोरी थांबवा, जय आदिवासी युवा शक्तीचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. महाराष्ट्रात हैदराबाद गॅजेटच्या आधारे एस टी आरक्षणाच्या मागणीवर बंजारा समाजाचे मोर्चे निघत आहेत. त्या अनुषंगाने आदिवासी समाज देखील आक्रमक झाला असून अनुसूचित जमातीत हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये अशा मागणीचे निवेदन नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील तहसीलदार दीपक धिवरे यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे जय आदिवासी युवा शक्ती या संघटनेने केली आहे. आदिवासींचे आरक्षण संविधानिक असून आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार देण्यात आले. परंतु मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर बंजारा व धनगर समाज हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळविण्याचा प्रयत्न करीत आहेत. अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपती व भारतीय संसदेस आहे. राज्य सरकारला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन अनुसूचित जातीत अन्य जातीला घुसखोरी करू देण्याचा अधिकार नाही. त्यामुळे गॅजेट्सचा आधार घेऊन अनुसूचित जमातीत धनगर वी बंजारा समाजाच्या लोकांना आरक्षण देण्यात येऊ नये असे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदन देतेवेळी जिल्हा अध्यक्ष विवेक पाडवी, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाडवी, जिल्हा सचिव अभय वळवी, तालुका अध्यक्ष सुनील पाडवी, सागर पाडवी, कल्पेश पाडवी, प्रेम पाडवी, उमेश पाडवी, किशन धानका, गोविंदा पाडवी, सोमनाथ पाडवी, गोविंद नाईक, अविनाश ठाकरे तसेच मोठ्या संख्येने जय आदिवासी युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. परिवर्तन twenty four news bureau.